अति प्रामाणिकपणामुळे होणारा त्रास आणि ठोस उपाय. अति प्रामाणिकपणा हा चांगला गुण वाटतो, पण तो मर्यादा ओलांडला की मानसिक थकवा, नात्यांमधील तणाव आणि स्वतःबद्दलची नकारात्मक भावना यांचे कारण बनू शकतो. मानसशास्त्रामध्ये याला ओव्हर हॉनेस्टी किंवा compulsive truth telling असे म्हणतात. यामध्ये व्यक्ती प्रत्येक गोष्ट तंतोतंत सांगण्याची जबाबदारी स्वतःवर घेते. यामागे परिपूर्णतेची गरज, नाकारले जाण्याची भीती किंवा चुकीचे ठरणार नाही याबद्दलचा दबाव असू शकतो. अतिप्रामाणिकपणामुळे व्यक्ती स्वतःला सतत तपासत राहते. मी काही चुकलो का? कोणी गैरसमज केला का? मी आणखीन स्पष्ट सांगायला हवे होते का? अशा विचारांनी मन व्यापलेले असते. यामुळे चिंता वाढते. संशोधन सांगते की ज्यांना स्वतःबद्दल जास्त जबाबदारी जाणवते ते लोक बोलताना जास्त प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करतात. पण हा प्रयत्न कधीकधी त्यांच्या स्वतःच्या भावनिक गरजांकडे दुर्लक्ष करायला लावतो. नात्यांमध्ये अतिप्रामाणिक व्यक्ती सरळ बोलतात, पण समोरचा प्रत्येक वेळी तेवढा तयार नसतो. त्यांच्या बोलण्यामुळे गैरसमज, दुरावा किंवा दुखावले जाणे घडू शकते. मग त्या व्यक्तीला अपराधी वाटतं आणि तो दोष पुन्हा स्वतःवर घेतला जातो. काही वेळा लोकांना वाटतं की ते खूप कडक आहेत किंवा कमी संवेदनशील आहेत, पण प्रत्यक्षात ते समोरच्यासाठी जास्त जबाबदार वाटत असतात. कामाच्या ठिकाणीही असा स्वभाव ताण वाढवतो. प्रत्येक गोष्ट बरोबर करायची, काही लपवायचे नाही, चूक झाली की लगेच कबूल करायची, हे चांगले आहे. पण सतत असे करत राहणे मेंदूला विश्रांती देत नाही. काही लोक स्वतःची क्षमता असूनही स्वतःला कमी लेखतात, कारण त्यांना वाटतं की ते अजून पुरेसं प्रामाणिक नाहीत. यावर काही ठोस उपाय उपयुक्त ठरू शकतात. पहिला उपाय म्हणजे परिस्थितीचं मोजमाप करणे. प्रत्येक प्रसंगात पूर्ण सत्य सांगणे आवश्यक नसते. काही गोष्टी संदर्भानुसार, परिस्थितीनुसार सांगितले जातात. स्वतःला असा प्रश्न विचारावा, हे बोलणं आत्ता आवश्यक आहे का? यातून कोणाला फायदा होईल? की फक्त मी स्वतःचा ताण कमी करण्यासाठी बोलतोय? हा छोटा विराम व्यक्तीला जास्त संतुलित ठेवतो. दुसरा उपाय म्हणजे स्वतःबद्दलची कठोरता कमी करणे. जे लोक अतिप्रामाणिक असतात ते स्वतःला खूप उंच निकषावर मोजतात. संशोधनानुसार सेल्फ कम्पॅशन म्हणजेच स्वतःबद्दलचा दयाळूपणाचा तणाव कमी करते. आपण चुकू शकतो हे स्वीकारण्याची क्षमता मनाला हलकं करते. तिसरा उपाय म्हणजे सीमारेषा आखणे. आपल्या भावना, थकवा किंवा मर्यादा यांचाही आदर करणे आवश्यक आहे. आपण काही सांगू इच्छित नसाल तर ते न सांगणं चुकीचं नसतं. मी सध्या बोलण्याच्या मूडमध्ये नाही किंवा ही माहिती माझ्यासाठी खूप वैयक्तिक आहे, असे वाक्य मानसिक आरोग्यासाठी संरक्षण बनतात. चौथा उपाय म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता वाढवणं. काही वेळा आपण जे बोलतो ते खरं असतं, पण ते सांगण्याची वेळ किंवा पद्धत योग्य नसते. समोरच्या व्यक्तीची अवस्था, त्यांचं नातं, त्यांचा मूड समजून बोलणं महत्त्वाचं आहे. प्रामाणिकपणा आणि संवेदनशीलता यांचा समतोल साधताना नाती जास्त स्थिर राहतात. पाचवा उपाय म्हणजे थेरपी किंवा समुपदेशन. जर अतिप्रामाणिकपणा तुमची चिंता वाढवत असेल, अपराधीपणा सतत जाणवत असेल किंवा नाती तुटत असतील तर तज्ज्ञांची मदत प्रभावी ठरते. cognitive behavioral therapy स्वतःवरील अनावश्यक जबाबदारी कमी करण्यास मदत करते. अंततः प्रामाणिक असणं हा कमीपणा नाही, पण त्यात लवचिकता असणं, स्वतःचा विचार करणं आणि परिस्थितीनुसार संवेदनशील राहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. प्रामाणिकपणा जपायचा, पण तो आपल्याच मनावर भार बनू नये ही काळजी आवश्यक आहे.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.